तुमच्या स्क्रीनवर 5,000 अशी एक रक्कम दिसते आहे. आता तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, हे 5,000 रुपये तुम्ही ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन सबस्क्रिप्शन किंवा खाण्यापिण्यावर खर्च करू शकता. किंवा दुसरा पर्याय, तुम्ही एक ॲसेट तयार करू शकता, एक ऑनलाईन बिझनेस सुरू करू शकता, ज्याचे नाव आहे फॉरेव्हर लिव्हिंग बिझनेस. या बिझनेसमध्ये तुम्हाला उत्पन्न मिळेल, वैयक्तिक विकास होईल, जागतिक संधी मिळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आजच्या काळात जे रिअल वर्ल्ड स्किल्स शिकणे आवश्यक आहे ते सर्व तुम्ही शिकाल, ज्यामुळे तुम्हाला कधीही पैशांची अडचण येणार नाही. तसेच तुम्हाला लिव्हरेज देखील मिळेल. इतरांचा वेळ, मेहनत, कौशल्य, सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्स यांच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. जर हे ऐकूनच तुम्हाला उत्सुकता वाटत असेल की चला एक ॲसेट तयार करूया, बिझनेस सुरू करूया, तर मला मेसेज करा. मी तुम्हाला मार्गदर्शन करेन 5,000 बिझनेस कसा सुरू करायचा.